एक काम करायचं दारू व्यसन ते बंद करायचं दुसरं काम करायचं बांध फोडायचे कमी करायचं काम धामाचा बांध टोकरीत बसत दिवस बस शिरा तर काय टोकरीतोर बांध दोन दोन पाच पाच पिढ्या झाल्यात आपले लोक बोला ना त्या बांधामुळे एकमेकाला घेण्या देण्याच्या दुश्मन आहे दोन फुटाचा बांध त्याच्यासाठी पाच पाच पिढ्याच्या दुश्मान आहेत उद्यापासून जर बांधाचे किंवा असे मागचे लगेच बोळ करत नाही लगेच खाली आपण देत असतो मागचेच काड्या तर आपण वाद जर पूर्वी कशाचे आपले झाले असले ना तर उद्यापासून एक काम हातात घ्या कोर्टात जायचं आणि मिटून टाकायचं काय होत नाही चार पावलं माग सरकारले त्या बांधापेक्षा दहा पट जमीन आपली भांडणात गेली एखाद्याला वाट नसली तर वाट द्यायचे ना का रोग आला का तो वावरातून गेल्यामुळे का तो वावर घेऊन चालला काय ते लगेच जा वावरातून जाऊ नको मधीच गोटे घेऊन वावरतो हे बंद करा जवळपास चाळीस हजारपेक्षा जास्त राज्यातले भांडणं मिटेल आपण चाळीस हजारापेक्षा जास्त आत्तापर्यंत पर याच्यामुळं ना आपला प्रगती आपली विकास कुठतोय आपल्याला आपले लेकरबाळा मोठे करायचे आपला विषय गेलं रे कसं तरी रडत पडत आपला विषय आपण नेलं आपल्या लेकरा बाळाला पुढं जर आपल्याला सुखी करून ठेवायचं असलं तर आपल्याला जुन्या असणाऱ्या वादाच्या भांडणाच्या सगळ्या गोष्टी सोडून द्याव्या लागणार तर आपण पुढे जाऊ आता तुम्हाला आरक्षण दिलंय आता आरक्षण मिळालं ले तर लेकर बाळ लिखी बाळी मोठ्या करा शिकू तुमचे दोन चार फायदे झालेत आता तुम्हाला आरक्षण मिळाल्यामुळे योजना यायला लागल्या तुम्हाला शिक्षणात सवलती मिळायला लागल्या तुमचे पोरं नोकऱ्यामध्ये चाललेत आता एकच येड लावून घ्या स्वतःला आपण जितके कष्ट केले ना ते कष्ट आपल्या ले लेकरा बाळाच्या वाट्याला आले नाहीत पण म्हणून लेकरं शिकवायचे आणि त्याला सगळ्याला नोकऱ्याला लावायचे